नमस्कार मंडळी, आपण आज रावणगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी आहोत. अक्षर मानवच्या गाव भेटी या सदरामध्ये मी सुजित चव्हाण आपले स्वागत करतो. आज आपल्यासमोर आहेत श्रीयुत कमलाकर आटोळे, रावणगाव, जे
रावणगाव विकाचे माजी चेअरमन, विविधकारी सोसायटीचे माजी चेअरमन.
हो. बरं, ते गेले कित्येक कित्येक वर्ष जमीन मोजणीचा त्यांचा अनुभव आहे.
गावचे पाटील.
जमीन मोजणीची सुरुवात कशी झाली, कुठून झाली, हे सर्व आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. आपल्याला विशेष वाटेल की या माणसाला या गावाबद्दलच्या सगळ्याच गट नंबरसहित, त्यातल्या नावांसहित आणि गावाच्या क्षेत्रफळासहित सगळीच माहिती, इतंभूत माहिती आहे, तोंडपाठ माहिती आहे. तर नमस्कार कमलाकर आटोळे.
नमस्कार.
आम्हाला थोडक्यात तुमची माहिती द्या, नाव, गाव आणि तुम्ही काय काम करता.
हा, रावणगाव गावमध्ये मी गावाचं पाटील, अधिक रावणगावच्या सगळ्या कार्यक्षेत्रात म्हणजे सातबारा असो, माझी सुरुवात झाली 1980 साली ऊस खांदणी बांधणीतून. मी ऊस खांदणी, शेताची ऊस खांदणी बांधणी करत होतो 1980. त्याच्यानंतर 80 ते 95पर्यंत नळांची कामं, ऊस खांदण्या बांधण्या, बरं का. आणि 95 साली मी तलाठी ऑफिसमध्ये आलो 1995ला. ते 1995पासून 98 साली मी रावणगाव विकास संस्थेला क्लार्क झालो. 98ला. 98 ते 2001पर्यंत मी रावणगाव विकास सोसायटीचा क्लार्क होतो. आणि 2001ला रावणगाव विकास संस्थाची सोसायटीचं इलेक्शन लागलं. आणि त्या इलेक्शनला मी 2001ला उभा राहिलो. आणि उभा राहिल्यानंतर मी एक नंबरनी निवडून आलो. आणि मी 2 वर्ष विकास संस्थेचं कामकाज चेअरमन म्हणून केलेलं आहे.
अरे वा वा. नाना, आपलं शिक्षण किती आहे?
माझं 1978 साली 10वी झालेलं आहे नापास.
बरं, आणि जमीन मोजणीचं तुम्ही कधीपासून काम करताय?
आमच्या 80पासून.
80पासून.
1980 साली जी चालू केलं आहे ते आज तागायत मी जमीन मोजणी करतो.
बर बर
<coughs> आणि रावणगाव आणि नांदादेवी दोन्ही गावाचे म्हणजे जमिनी गट नंबर पाठ कुठं जमीन आहे ती सगळ्या दोन्ही गावची पाठ आहे मला.
अरे वा वा. रावणगावमध्ये एकूण किती गट नंबर आहेत?
808 आहेत एकूण.
एकूण 808 गट नंबर आहेत. बरं, गट नंबर
आणि चालू झाला एक गट नंबर झाला माझ्या गावठाणामधून, म्हणजे आपण जिथं उभा होतो मगाशी तिथून एक चालू झाला.
हो हो
आणि इकडं पोमण्यांचा हाजीले पडेल तिथं 798 आहे शेवट. आणि 798 नंतर जी 99 बंगला आहे दवाखान्यापाशी. आणि 800, 801, 802, 803, 804, 805, 806 आणि 808 हे उडाप गट आहेत. म्हणजे ती कुठं बी टाकलं, जिथं शिल्लक क्षेत्र आहे तिथं 8 टाक.
बर बर
आता 800 तुम्हाला सांगतो, 800 आहे मळदच्या शिवाला, तर 808 आहे आमच्या ढाशीत दत्तू रांदवण. आणि 807 आहे शिवाजी जरांडे राहतो का रानमाळा, असं उडाप गट शिल्लक राहिलेलं गट शेवट 8 आहेत. 808 आहे शेवटचं गट नंबर.
बर
नांदादेवी चालू होती एक गट नंबर गावठाण, नांदादेवी गावठाण एक नंबर.
त्याचा संपतो 394 गट नंबर मारुती हरिभाऊ जाणारा रस्ता पारवडीला जो जात होते तर शेवट होतो 394 आणि हिथं एक नांदादेवी.
बर. बर बर बर. मग हे सगळं तुम्ही आता शिक्षण कुठं घेतलं ग जमीन मोजणीचं?
असं गाव चालू आहे. जमीन मोजणीचं शिक्षण असंच ऊसखांनी बांधता बांधता बांधणी करता करता शिकलोय आम्ही. असं काहीच नाही कुठे.
होय का? मग त्याचं काय गणित काय असतं जमीन मोजणीचं?
गणित असतं तुम्हाला सांगतो, 10.89चा गुंठा
बर.
आणि एकूण एकराचं क्षेत्रफळ 53,560.
बर.
10.89 गुणिले 40 म्हणजे 43,560चा गुंठा.
बर. बर.
हे एकर.
बर. असं असं.
एकर कितीचा? 43,560.
बर.
अर्धा एकर 21,780.
बर.
10 गुंठ 10,890.
बर.
एक गुंठा 10.89.
हां, बरोबर बरोबर. सगळ्यात पहिल्यांदा जमीन कोणाची मोजली गावात?
पहिल्यांदा जमीन मोजली आमचे RT साहेब आहेत, सोनबा आठवळे, 1980ला.
बर. किती साली तरी? 80ला मोजली.
त्यांचं 4 एकर मोडलं आणि ते म्हणले आमचं 3च एकर आहे.
बर.
म्हणून मी मोजायला शिकलो. मग त्यांचं 4 एकर भरलं.
बर.
अशी लोक आम्ही 250नी बांधणी केली, एकरी 250, आणि लोक रानं चोरायला लागली.
हां. बर. बर.
त्याला 5 एकर मोडली तरी म्हणा बहा मानली की म्हणा आमचं 3च एकर आहे, हे म्हणायचं माझा 1च एकर आहे, हे म्हणायचा 1.5 एकर आहे.
हां हां. हां.
मग तिथं आम्ही शिकलो. मग आमचं पैसा 250 रुपयाने आम्ही बांधणी चालू केली 80 साली.
250 रुपये एकर का?
एकर 250 एकर, ते 80 साली 250 रुपये एकर होता.
हां हां. मोज बांधायला.
5 जण बांधायचो आम्ही.
होय.
माझी 5 जणांची टोळी होती 80 साली.
आता किती आहे एकर बांधणी?
आता हे तुम्हाला सांगतो 3,500.
3,500. 250 रुपयापासून सुरू केलंय तुम्ही.
ते आता 3,500 रुपये एकर बांधणी आहे. पण आता काय झाले, यंत्र आल्यामुळं बांधणीची शेतकरी म्हणजे जी आम्ही कामगार होतो ती बंद झाले.
बर बर. हो.
आता सगळ्या यंत्राने बांधकाम बांधणी चालली, बैलांची अवजारांची.
बर. हां.
आता सध्या बंद झाले बांधणार लोकांची.
बर बर बर. म्हणजे पहिल्यांदा 1980ला RTO साहेबांचं तुम्ही क्षेत्र मोजलं, तिथून आजपर्यंत तुम्ही मोजणी करत आहात.
बाकीचं काय सगळ्या कुठल्या बी गावी जातो, म्हणजे असं काही ह्याच गावी नाही.
बर बर. हो.
आता मला परवा दिवशी मोजणी माझी पोरेवाडी भरणेवाडी दत्तोमामाच्या गावी 30 एकर मोजणी आहे.
हो. बर बर. बर बर.
तिकडे जाणार आहे आम्ही मोजायला.
बर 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 बर. म्हणजे रावणगावचं एकूण क्षेत्रफळ किती सांगता येईल एकरात किंवा हेक्टर?
1374 हेक्टर आहे, हेक्टर 1374 हेक्टर.
1300 हेक्टर. बर बर. रावणगाव जुनं आणि आत्ताचं काय फरक दिसतो?
पहिलं जिरायत भाग सगळा, परंतु पाईपलाईनी आल्या त्याच्यामुळे आता भाग सगळा बागायत झाला आहे.
हां. हां.
नाहीतर पहिला कॅनल आला मोठा, मुळा मोठा कॅनल.
कॅनॉल आले. हां. हां.
अधिक आमचं शिरसुफळ तलाव होता, त्यामुळे आमचं बागायत खालीच होतं,
बर. बर. बर.
मोजकच होतं. पण पाईपलाईन आल्यामुळं आम्ही हे सगळे आता बागायत क्षेत्र झाले.
हो.
नाही तर आमचं रावणगावचं क्षेत्र फक्त 700 एकर, 700 एकर क्षेत्र.
बर बर बर. हां हां.
700च होतं. बारीक गाव आहे आपलं, 700 एकर आहे खाली आपल्याला.
बर.
गटानुसार माणसाची नावं सांगता येतात तुम्हाला?
हा, गटानुसार सगळ्यांची नावं सांगतो.
बरं बरं थोडक्यात.
अख्खे गट नंबर पाठ म्हणजे.
हां, थोडक्यात काय उदाहरणं सांगा, गट नंबर सांगून त्यातली नावं.
आता गट नंबर 1 माझाच आहे, कमलाकर बाबराव आटोळे आणि पोलीस स्टेशन.
हां. बर. बर.
गट नंबर 1 पोलीस स्टेशन आणि कमलाकर बाबराव आटोळे.
हां. हां. बर.
2 नंबर लक्ष्मण बाबराव गावडे, गणपत रामभाऊ गावडे.
हां. हां. हां.
त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो राजेंद्र खेडेकर 2 नंबरमध्ये आहेत.
बर.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो काशीनाथ दगडू पवार 3 गट नंबर.
बर.
4 गट नंबर विठ्ठल विश्वनाथ आटोळे.
बर.
5 गट नंबर
हां.
तुकाराम नामदेव आटोळे.
बर.
6 गट नंबर हौशीराम रखमाजी आटोळे.
हं. बर.
7 गट नंबर बाळदत्त व्यंकटराव आटोळे.
बर.
8 गट नंबर कमलाकर बाबाराव आटोळे.
हां. आता हे वळीनी सांगण्यापेक्षा आदलं मधलं काय सांगा.
आदलं सांगू का?
हां.
731 सांगा.
<laughs>
731.
731 म्हणलं ते अशोक दामोदर चव्हाण आणि त्यांचे बंधू.
हां. हां. हां.
त्याच्यानंतर 732 म्हणलं तर पोपट भांदास धापटे.
हां.
हो.
बर.
730 म्हणलं तर गावरा गायठाण म्हणजे गावरा काय गायरान.
गायरान. हां.
महाराष्ट्रात.
729 आबा अण्णा आटोळे, बाप्पा अण्णा आटोळे.
हां. हां.
724 संपत हरिभाऊ, सोपान रांधवण, मुगाची दादाराम आटोळे.
हां. बर. हां. हं.
729.
729.
हं, हं, हं. 600, 600तला काय आकडा?
600 म्हणलं तर तुम्हाला 696लाही आहेत बघा, एकनाथ.
696.